संध्या रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत बिर्याणीला लागणारा तांदूळ कसा शिजवला जातो ही पद्धत आपण बघणार आहोत. आता तांदूळ मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. मी अर्धा तास भिजवून ठेवलेला आहे. अर्ध्या तासानंतर पाणी काढून आपण या ठिकाणी म्हणजे 1 वाटी तांदूळ असेल तर 3 गुणा पाणी टाकायचे. आता मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर मग मी 6 वाट्या पाणी टाकणार आहे. 5 आणि 6. आता याच्यामध्ये आपण 2 तमालपत्र छोटीशी आहेत ते घेतलेले आहेत, 2 हिरव्या विलायची घेतलेली आहे, 5 मिरी घेतलेले आहे, 3 छोटेसे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, 1 चक्रीफूल घेतले आणि 5 लवंगा. असं मिळून आपण हे पाण्यात टाकायचं आहे. आणि 2 टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण हा अर्धा तास भिजवून ठेवलेला तांदूळ टाकायचा आहे आणि 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. अर्धा कच्चा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे 90% तांदूळ हा आपण शिजवून घेणार आहोत.
8 मिनिट झालेले आहेत. आता या 8 मिनिटानंतर हा तांदूळ हा असा शिजलेला आहे, मध्ये कच्चा असायला पाहिजे. इथपर्यंत आपण शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे 80 ते 90% आपण भात बिर्याणीसाठी आपण शिजवून घ्यावायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा तांदूळ चाळणीवर टाकायचा आहे. चाळणीवर टाकल्यानंतर त्याच्यातलं पाणी निघून जाईल आणि त्याच्यावरती चाळणीतल्या भातावरती 2 चमचे साजूक तूप टाकून ठेवायचं आहे. असा तांदूळ मी चाळणीवर टाकून ठेवलेला आहे, त्याच्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. असा एकदम मोकळा होतो तांदूळ. हे असे 4 भाग करायचे असे. आणि 2 चमचे तूप टाकायचे. ऑप्शनल आहे तूप टाकणं. हा झाला बिर्याणीसाठी लागणारा भात तयार. या पद्धतीने आपण भात शिजवला तर बिर्याणी करण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो वाचतो आपला.